तर भाऊसो, आपण आता वनाव सागरदाजीनी हॉटेलवर मस्त पावडा खावाला. शाळानी दुपारनी सुट्टी वहिनी. आपे कृष्णा भाऊ, आपी आणि आपला मित्र बाकीना. तर मस्त आपण आता पावडा बिवडा खादात. तर आता एक थोडासा फनी मोमेंट्स, थोडा ब्लॉग बनाडी घेऊ अशा मला वाटनील, तर मी लागनाव आपली कामला. तर मग भाऊसो, कशा आतास? आता आपण घर जाणार आहो थोडी वेळ, मग जेवण बिवण करायला, जेवण करीन अजून येणार आहो. तर आहे आपली सागरदाजीनी हॉटेल, कधी येशाल तर साल्हेरला तर ये जा, कंसारा हॉटेल साल्हेर.
One eternity later.
ए भाऊसो, आपण आज घरी पैसा लाव. तर आपला ब्रदर गाडी चालत राहिना, आपला विलास मांग आयटमला बोल राहिना, आपला कृष्णा मध्ये बसना गाडी चालना, ब्रेक पास होई गया. तर आज आपण घर जाईन जेवणार आहो आणि अजून शाळा येणार आहो. आपली दुपारची सुट्टी होईनी. तर आपली आज खूप खुश आहो, कारण की आज आपला सांगू पुढच्या ब्लॉगमध्ये सांगू तुम्हाला काय झालं होतं ते. मग आज आपण मटण खाणार, मटण. काय मटण?
अभी मजा आएगा ना भिडू.
तर भाऊसो, फायनली आज आपण जेईनी आता आपी चालनाव शाळेवर परत. तर मग आता आपी जेईनी चालनाव शाळेवर. तर आता आपण जाता जाता रस्ता मग ट्रॉफिक लागणी. तर आपला लालू भाऊ जाना देखाला काय होईना अशा पुढं दोन तीन टरक काय होईना ती आपी रायना गाडीवर बशीनी एन्जॉय करी फुल. आपला लालू भाऊ सांना देखाला. मग आता देखू पुढं काय.
One eternity later.
भाऊसो, आम्ही शाळा येता येता अशा पडना होतो तर मला माहिती डायरेक्ट दूर दूर याव. कृष्णा तर गाडीवरच होता, पण अशा लागना तर पुरा लागना.